प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक सांची या ठिकाणी काल आपण सांची स्तूपाला भेट दिली. रात्री या ठिकाणी आपण मुक्कामी होतो. हे हॉटेल आहे बघा रात्री मुक्कामाचं. आणि आता सकाळी सकाळी सर्वांची तयारी करून आता आपण महूच्या दिशेने निघालेलो आहोत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांनी या ठिकाणी चहा वगैरे घेऊन सर्व आता उपासक बघा सज्ज आहेत. हे बघा, हे बॅगा वगैरे आता गाडीकडे घेऊन निघालेले आहेत. परंतु या ठिकाणी आयुष्यमान बौद्ध उपासक किशोर खरात बघा हे समोसे घेऊन उभे आहेत. आणि दुसरे एक उपासक आहेत आपल्या धम्मसहलीमधले आयुष्यमान शेषराव वाठोरे. आणि हे बघा हे आपले उपासक आहेत, यांच्या मुलगी खरं तर या टूरमध्ये नाही आहेत, परंतु आपल्या धम्मसहलीचे व्हिडिओ बघून त्यांच्या मुलीची अशी मनाची धारणा झाली की आपण सांची येथे उपासकांना सकाळी सकाळी नाश्ता दिला गेला पाहिजे, अशी बौद्ध उपासिका अर्चना प्रवीण कठारे अर्चना प्रवीण कठारे यांनी त्यांच्या वडिलाच्या अकाउंटला पैसे पाठवले. त्यांनी सांगितलं की सकाळचा नाश्ता माझ्याकडून सर्व उपासकांना द्या म्हणून. तर अर्चना प्रवीण कठारे आणि त्याच्यामध्ये सहभागी आहेत आपले उपासक किशोर खरात आणि दुसरे एक उपासक आहेत आपल्या धम्मसहलीमधले शेषराव वाठोरे. या तिघां मिळून आपल्या धम्मसहलीतील उपासकांना अगदी सकाळी सकाळी बघा गरम गरम समोसे आहेत. तुम्हाला या समोस्यामधले वाफ दिसत असेल तर बघा, थंडीमुळे दिसत नसेल कदाचित, परंतु गरम गरम समोसे आहेत. तर अर्धे लगेच तयार होऊ लागले, अर्धे तयार झालेले समोर आणलेले आहेत. तर मी किशोर खरात, वाठोरे साहेब शेषराव वाठोरे आणि अर्चनाबाई कठारे यांचे वडील या ठिकाणी या धम्मसहलीमध्ये आहेत. यांना मी सूचना करतो की आपण सर्व धम्मसहलीतील उपासकांना या ठिकाणी सकाळचा नाश्ता देण्यात यावा. कुठे आहेत वाटोरे साहेब? कुठे आहेत वाटोरे साहेब? असेल तर वाटोरे साहेब या, नाही तर वाटोरे ताई या. हां या या या, तुम्ही महत्वाचे बाबा. हां हे थोडंसं असं इकडे बघा, इकडे बघा, इकडे. हां द्या, म्हणतील द्या. हे बघा वाठोरे ताई त्यांच्या परिवाराकडून भंतेजींना नाश्ता देत आहेत.
नाही सध्या मग परत बाकी दोन दोन देऊ. हा दोन दोन देऊन टाका ना.
अशा पद्धतीने या ठिकाणी कठारे परिवार, वाठोरे परिवार आणि खरात परिवार या तीन परिवाराच्या वतीने महूच्या दिशेने निघण्या अगोदर या ठिकाणी उपासकांना या ठिकाणी सकाळचा नाश्ता देण्यात येत आहे.
ददन्तु सदायं शीलरक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता सर्वे बुद्धा बलपत्ता पशकानं चयं बलं अरहंतानंत तेजेन वंदामि सब्बसो.
सध्या म्हणा साधू साधू साधू. अशा पद्धतीने अगदी सकाळी सकाळी भिक्खू आणि भिक्खुनी संघाला नाश्ता देऊन या नाश्त्याची सुरुवात करण्यात आली. आता मी तीनही परिवारांना सूचना करतो की आपण सर्व उपासकांना नाश्ता देण्यात यावा.
घे एक दोन एक दोन एक दोन.
द्या द्या.
चला आता लाईन नाही या, लाईन न जरा, लाईन नाही या, शिस्तीने या जरा. जे घेतले ते बाजूला सरका, ज्यांना मिळाला नाश्ता ते बाजूला सरका.
इकडून या, इकडून या. हा तुम्ही
अगदी सकाळच्या वेळेला या ठिकाणी अर्चना प्रवीण कठारे खरं तर या आपल्या धम्मसहलीमध्ये नाही आहेत, फक्त आपल्या धम्मसहलीचे व्हिडिओ बघून त्यांनी नाश्ता या ठिकाणी पाठवलेला आहे. किशोर खरात आणि शेषराव वाठोरे यांनी सुद्धा या नाश्त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या तिन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी उपासकांना नाश्ता देण्यात येत आहे.
प्लेट काढा तुम्ही, प्लेट काढा.
चला, अशा पद्धतीने अगदी सकाळी सकाळी नाश्ता नाश्त्याची व्यवस्था आपल्या उपासकांनी या ठिकाणी दानामध्ये केलेली आहे. सकाळी सकाळी या पवित्र भूमीवरती दान देण्यात आलेलं आहे तिन्ही परिवाराकडून. अर्चना प्रवीण कठारे, शेषराव वाठोरे आणि किशोर खरात या तिघा जणांकडून या ठिकाणी समोसे देण्यात येत आहे. आमच्या भाची आणि मा आत्याबाई आणखी बाकी आहेत. हे बघा आता हे बॅगा वगैरे सर्व महूच्या दिशेने आता सज्ज झालेले आहेत. उपासक आता गाडीकडे रवाना होत आहेत. त्या अगोदर उपासकांनी या ठिकाणी नाश्ता दान दिलेला आहे. अगदी गरम गरम समोसे आहेत आणि गरम गरम चहा आहे. बघा इकडे आमच्या उपासकांनी काही शेकोटी पण सुरू केलेली आहे. बघा शेकोटी, हे बघा शेकोटी. थंडीचे दिवस आहे, सकाळची वेळ आहे, त्यामुळं शेकोटी या ठिकाणी चालू आहे. हे बघा, हा हे बघा आणखी पुन्हा गरम गरम समोसे आले बघा इकडे बघा. हे बघा, हे बघा समोशाची वाफ निघत आहे, तुम्हाला दिसत आहे का? हे बघा गरम गरम वाफ, गरम गरम समोसे या ठिकाणी आलेले आहेत. चला जे बाकी आहे चला या बरं. ओ आई आई आई,
तू घेतले बेटा समोसे? घे ना मग, घे मग.
सर्वांना सर्वांना सर्वांना
नाही, सगळ्याला दोन दोन.
हे बघा, हे आमचे बाबा आहेत. गेल्या नऊ तारखेपासून एवढे फोटोग्राफी चालू आहे त्यांची का जबरदस्त, वेगवेगळ्या कोटावर, वेगवेगळ्या ड्रेसवर, जवळपास दहा बारा ड्रेस आणि दहा बारा कोट त्यांनी आणलेले आहेत. हे बघा, हे त्यांची बॅग आहे, व्हील बॅग आहे. खूप छान बाबांनी पूर्ण धम्मसहलीमध्ये खूप छान एन्जॉय केलेला आहे. हे बघा, हे सर्वांना समोसे या ठिकाणी वाटप चालू आहे. हे बघा, आमच्या चहा आई आमच्या चहा घेऊ लागल्या इकडे. हे बघा, आपले सोनकांबळे साहेब आहेत, लातूरून आलेले आहेत ते आपल्या धम्मसहलीमध्ये. हे बघा, हे आत्तू भात कसे खाऊ लागले भात. आज ज्या आपल्या नाश्त्याला ज्यांनी या ठिकाणी मदत पाठवली, अर्चना प्रवीण कठारे यांच्या ह्या मातोश्री आहेत, आई आहेत बघा. आणि यांच्या मुलीने घरून नाश्ता पाठवला. सकाळी सकाळी उपासकांना या सांची या ठिकाणी उपासकांना नाश्ता देण्यात आलेला आहे. आता नाश्ता झाल्या झाल्या लगेच आम्ही सर्व गाडीमध्ये रवाना होणार आहोत. इथून आता महूच्या दिशेने रवाना होणार आहोत. आज महू झालं का उद्या आपापल्या घरी सर्व उपासक जाणार आहेत. हे बघा, हे सर्व सज्ज आहेत गाडीकडे जाण्यासाठी.